आपण पाहत आहात national circle news.
Khed ते सायवाडा मार्गावर दुचाकी स्लीप होऊन झालेल्या अपघातात खेड येथील 70 वर्षीय इसमाचा जागेवरच मृत्यू. काल दिनांक 21 नोव्हेंबर दुपारी 1 ते 1:30 वाजता दरम्यान खेड ते सायवाडा मार्गावर दुचाकी स्लीप होऊन अपघात झाला. या अपघातात खेड येथील इस्राईल बेग वय 70 वर्ष राहणार खेड यांचा जागेवरच मृत्यू झाला असून दुचाकी चालक मोहम्मद अमीन उर्फ बादशाह वय 40 वर्ष याला गंभीर दुखापत झाल्याने अमरावती येथे रुग्णालयात उपचाराकरता दाखल केले असल्याचे सांगण्यात येते. खेड ते सायवाडा मार्गावर अपघातग्रस्त ठिकाणी गेल्या 8 दिवसात सुद्धा अशाच प्रकारचा अपघात होऊन एका दुचाकी चालकाचा जीव गेलाय. वारंवार या ठिकाणी अपघात होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊन या ठिकाणी असलेल्या वळण रस्त्यावर स्पीड ब्रेकर बसवून देण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. अपघातात मृत्यू पावलेले इस्राईल बेग हे दुचाकीवर बसून शेतातून घराकडे येत असताना हा अपघात झाला. घटनास्थळावर नागरिकांनी त्यांना तातडीने उपचाराकरता खेड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. मात्र दाखल करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला असल्याचे डॉक्टरांनी तपासणी करून सांगितले. घटनेची माहिती मोर्शी पोलिसांना प्राप्त झाली असल्याने ठाणेदार नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनात ASI Santulat Uike, police constable Ashish Kade यांनी तात्काळ घटनास्थळावर पोहोचून घटनास्थळ पंचनामा कार्यवाही केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीकरता उपजिल्हा रुग्णालय मोर्शी येथे पाठविण्यात आला. घटनेची पुढील तपास मोर्शी पोलिसांकडून सुरू आहे. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.